पुण्यातील सोळशी गावात शिवसेनेचे पुण्यातील पदाधिकारी यांचं शिबिर घेण्यात आलं. यावेळी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे शेंडी जानव्याचं नाही, देवळात घंटा बडवणाऱ्यांचं नाही, तर अतिरेक्यांना बडवणारं हिंदुत्व आहे, अशी सणसणीत भूमिका स्पष्ट केली आहे.
शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे शेंडी जानव्याचं आणि देवळात घंटा बडवण्याचं नाही तर अतिरेक्यांना बडवणारं हिंदुत्व आहे, अशी भूमिका शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मांडली.
पण निदान एका गोष्टीचं मला समाधान होतंय की जे अनेक वर्ष शिवसेना सांगते आहे ते शिवसेने व्यतिरिक्त काँग्रेसचा असला तरी एक मुख्यमंत्री बोलतोय आणि करून दाखवतोय. हिंदू म्हणून मला त्यांचा अभिमान वाटतोय.
पुण्यातील सोळशी गावात शिवसेनेच्या पुण्यातील पदाधिकाऱ्यांचं शिबिर घेण्यात आलं. या शिबिराची सुरुवात उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत झाली. 11 मार्चपर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. या शिबिरात महापालिका निवडणुकांवर विचारमंथन करण्यात येईल. राज्यात मुंबई, पुणे यांची स्मार्ट सिटी म्हणून घोषणा केली, पण ही शहरे पहिल्यापासूनच स्मार्ट आहेत. इतर शहरे स्मार्ट करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे, असंही यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. या शिबिरास आमदार नीलम गोऱ्हे, शहराध्यक्ष विनायक निम्हण, शशिकांत सुतार, अमोल कोल्हे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
एका बाजूला पठाणकोटचा सगळा मोठा तो एखादा स्फोटच व्हावा तशी घटना घडली असताना खरं म्हणजे संसदेमध्ये त्याच्यावरती चर्चा मला अपेक्षित होती. पठाणकोटचा हल्ला झाला कसा, याला जबाबदार कोण, आणि ही चर्चा टाळणं म्हणजे मोठं काही शौर्य याच्यातलं मला.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro.